हे आहे रो रो स्टेशन, रो रो बोटचं, अलिबागचं, मुंबई रो रो स्टेशन. तिकडे मोठ्या मोठ्या बोटी लागतात आणि इथे लागते आपली रो रो. आणि समोर दिसतो तो भाऊचा धक्का, केवढा मोठा धक्का, मच्छी मार्केट तो बघा तिकडे. ती बघा तिकडून येते आता रो रो. मोठी बोट येते बघा, भरपूर लांब आहे. त्या बोटी लागल्या तिथे मच्छी मार्केटच्या. आता दुपारचे वाजले, आता संध्याकाळचे 3 वाजले, 3:30 वाजले. नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आहे रोरो बोटचं स्टेशन, भाऊचा धक्का. ती व्हाईट कलरची बोट दिसते बघ तुम्हाला समोर मोठी, ती सिंधुदुर्गाची आपल्याला जाणार. ती बोटची टेस्टिंग चालू आहे बघा, तुम्हाला दाखवतो झूम करून. ते आपला सिंधुदुर्ग म्हणजे मुंबई सिंधुदुर्ग ती बोट जाणार होती बघा, व्हाईट कलरची समोर दिसते ती. तुम्हाला झूम करून दाखवतो. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल छोटासा, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. ही बघा, ही बोट येते बघा मोठी, ही सिंधुदुर्गाची बोट आहे, मुंबई सिंधुदुर्ग. टेस्टिंग चालू आहे त्याची. ही बघा, भरपूर लांबच आहे अजून. मच्छी मार्केटच्या बोटी लागले ते बघा, इथे झूम करून दाखवतो तुम्हाला. रोरो अजून आली नाही आहे, रोरो आली पण दाखवतो तुम्हाला.
काय माहित, तिकडे लागेल वाटतं. ही आपल्या आता ही विजयदुर्गाची आपल्या आपल्या जागी जाणार.
विजयदुर्ग जातो माहिती आहे मला.
अच्छा, तुम्ही जाणार का तिकडे जाणार का?
नाही नाही, मी इंजिनियर आहे, मी असं काम करतो.
अच्छा अच्छा, ओके.
काही खराब झाला ना, 2 वर्षापासून काम चालू आहे याचा.
मग ते आता चालू का करणार ती?
चालू झाला ना याचा आता काय
पण ही ट्रायल चालली का याची?
नाही नाही, हे इथं मांडवाला चालू झालं ना.
अच्छा, मांडवा मुंबई मांडवा करते.
नेहमी जाते. आता हे शॉर्ट रूट करणार.
हां.
पूर्ण व्यवस्थित झाल्यानंतर मग ते तिकडचा रूट.
Okay okay okay.
Ratnagiri आणि गोवा.
विजयदुर्ग पण थांबणार?
हो हो.
विजयदुर्ग देवगडला कुठे स्टॉप दिला वाटतं तिकडे. हां.
तिकडे जेट्टीचं काम चालू आहे ना, त्याच्यामुळे ते.
M2M Prinses. ही बघा आपली विजयदुर्गाची बोट आली आहे, ट्रायल चालू आहे. हां, पण मोठी बोट आहे बापरे. फुल AC आहे ना सगळे? Okay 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 okay.
ट्रायलसाठी गेले होते.
ओके.
मी होतो अशी अशी करणार.
हां, थोडी ते हलणारच.
ती राहणार आहे का?
ही बघा आपली विजयदुर्गाची बोट इथे लागते भाऊच्या धक्क्याला.
जाते आतमध्ये.
हां, तेच.
50-60.
हां, मग ग्राउंडला पार्किंग दिली असणार ना कारची. हां हां, बरोबर, तिकडून जाऊन पिकअप करायची ती हीच आहे वाटतं ती. हां, okay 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 okay.
M2 Princess. M2M Princess. Trial घेते आणि परत जाते. ट्रायल चालू आहे याची. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल, please like, share and comment करा. धन्यवाद. M2M Princess, Mumbai Vijaydurg Goa. चालली बघा परत आता. आता धक्क्याला लागते मुंबई, M2M Princess Mumbai. एवढी मोठं मोठं आहे, बाप रे बाप रे.
टेस्टिंग चालू आहे बघा, कशी धक्क्याला लागते. इथे धक्क्याला लागणार. इथून माणसं, कार इथून जाणार बघा. इथून कार येणार बघा. इथून कार डायरेक्ट ग्राउंड पार्किंगला जाणार. त्याच्यामध्ये ग्राउंड पार्किंग आहे कारची.